नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्र सरकारच्या एक कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांकडून आठव्या वेतन आयोगाची मागणी ही जोर धरू लागलेली आहे. सरकारने लवकरात लवकर वेतन, भत्ता आणि पेन्शनचे पुनरीक्षण करण्यासाठी आठवा वेतन आयोग गठीत करावा अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत आहे. आता नॅशनल काउन्सिल चे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी सरकारला पत्र लिहून ही मागणी केलेली आहे. यामुळे अपेक्षा आहे की दोन हजार सव्वीस मध्ये आठव्या वेतन आयोगाचे गठन होऊ शकते. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये पंचवीस ते पस्तीस टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. जर असे असेल तर किमान बेसिक सॅलरी दर महिना जवळपास सव्वीस हजार रुपये इतकी होईल. फिटमेंट फॅक्टर सुद्धा दोन पॉईंट सत्तावन्न वरून तीन पॉईंट अडुसष्ट करण्याची अपेक्षा आहे. वेतन आयोग सरकारकडून नियुक्त एक विभाग आहे. हा विभाग केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा वेतनाचा आराखडा, भत्ते आणि लाभांचे पुनरीक्षण करून त्यामध्ये बदलाची शिफारस करत असते. हा विभाग महागाईसारख्या बाहेरील कारकांचा विचार करत आवश्यक समायोजनाचा प्रस्ताव करतो. प्रत्येक दहा वर्षात हा आयोग बैठक घेतो. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदाला तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सातवा वेतन आयोग गठीत केला होता. आयोगाने एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला आपला रिपोर्ट सरकारला सोपवला. त्याच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू केला होता. वेतन आयोगाचे गठन आपल्या देशात दर दहा वर्षांनी होते. यावेळेस आठव्या वेतन आयोगाचे गठन एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत केले जाईल. मात्र आतापर्यंत केंद्राकडून कोणतीही अशी अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सध्या तरी मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकतेची वाढ लागलेली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.